नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे एन फॉर निलेश. सो आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न, व्हिडिओ बघताय ना आणि बघायलाच पाहिजे. सो मित्रांनो, आज आम्ही चाललो विक्रमगडला मार्केटला. सो आमच्या गावापासून साधारण एक सात किलोमीटर विक्रमगड आहे. सो त्या विक्रमगडला आज मी जाणार आहे भाजी वगैरे घ्यायला आणि अजून अ, हा माझा मित्र आहे राज, अ, त्याचं दुकानाचं सामान पण घ्यायचं आहे. सो आम्ही आता अ, विक्रमगडला चाललेलो. खूप ऊन पण आहे, पण अ, काय हरकत नाही. आता आम्ही अ, विक्रमगडला जाणार आहे. तिथे मार्केट काय आहे ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवतो. मित्रांनो, इथे एच पी गॅसचं गोडाऊन आहे. ॲक्च्युली आपला सिलेंडर संपला आहे, खूप तीन चार दिवस झाले काही येत नव्हता, म्हणून म्हटलं बघूया गोडाऊनच्या इथे जाऊन, पण गोडाऊन बंद आहे. बघा, हे गोडाऊन बंद आहे. बहुतेक लग्नाला गेले असतील सगळे गोडाऊनवाले. तर चला, आता आपण इथून साधारण एक पाच मिनिटाच्या अंतरावर आहोत. आता आपण थेट विक्रमगडला जाणार आहोत आणि विक्रमगडचं मार्केट कसं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे.
सो फायनली मित्रांनो, आपण विक्रमगडला पोहोचलोय. इथून विक्रमगड सुरू होतोय. हे बघा, इकडे इकडे आहे बांधकाम विभाग आहे इकडे. हे बघा, हे सगळं आहे. त्याच्यानंतर इकडे पंचायत समिती. ॲक्च्युली तसं बघितलं तर विक्रमगडचं मार्केट असतं, म्हणजे आठवडी बाजार असतो बुधवारचा. आज आहे शनिवार, आपण शनिवारी आलोय. पण चांगल्यापैकी आपल्याला इकडे भाज्या वगैरे भेटतील. तर तुम्ही बघू शकता इकडे हा आहे विक्रमगडचं हायस्कूल आहे, सगळ्यात मोठं हायस्कूल. इथे आमची स्कॉलरशिपची एक्झाम झालेली, पण आम्ही काय पास झालो नाही. हे सगळे गाड्या आहेत. हे बघा, हे बाजार आहे. हो हो, येतोय येतोय, भाजी घ्यायला येतोय. ओके, हे सगळे मित्रांनो, फायनली आम्ही विक्रमगडला पोहोचलोय आणि इथे आता बघा ते सगळं फॉर्म आम्ही भरणार आहे. ते ऑनलाईन सेंटर आहे. सो इथे ऑनलाईन सेंटर आहे. ऑनलाईन सेंटरच्या इथे मी सुरुवातीला फॉर्म भरून घेतोय आणि नंतर मग भाजी घ्यायला जाऊ. पण इथे थांबलेलो होतो ऑनलाईन ऑनलाईन सेंटर बघून, पण तिथे काय त्याला जमलं नाही, कदाचित तो नवीन असावा म्हणून. आता आपण जाणार आहोत थेट जिल्हा काय बोलतात त्याला, तहसीलदार ऑफिस आहे. तिथे भरपूर सारे ऑनलाईन सेंटर आहेत. सो तिथे आता जाणार आहे. हे बघा, इथे सोन्याची दुकानं वगैरे आहे. आणि हे आहे मोठं झाड, खूप जुनं झाड आहे. इथे बँक आहे, इथे बस पण आहे, जव्हार बस आलेले. बघा आता विक्रमगडला पण ट्रॅफिक जाम व्हायला लागले, म्हणजे बघा आता गाड्यांचं प्रमाण किती वाढलंय. मोठे ट्रक आहेत आणि ते सगळे भाजी. हे बघा, इथे भाजीचं दुकान आहे. हे बघा, इथे चपलीचं पण एक मोठं दुकान आहे. सुकी सुकी मच्छी. इकडे हॉस्पिटल पण आहे, हे मोठं हॉस्पिटल.
फायनली मला ते दुकान सापडलं आहे. आता ते दुकानात मी जाईन आणि माझा फॉर्म भरून घेतो पूर्ण. मित्रांनो, काय आपलं काम झालं नाही, ते ऑनलाईन फॉर्म भरायचा होता, तो आपला रखडून गेला आहे, कारण चुकी आपलीच होती. तर आता आपण जाऊया, भाजी वगैरे घेऊया, कारण ऊन एवढं लागतं आहे की विचारू नका. हे बघा, भयंकर ऊन लागतं आहे. आणि साधारण किती, एक वाजलं आहे ना, एक वाजलं आहे.
हम्म.
सो आता आम्ही जाऊ, भाजी वगैरे घेऊ आणि सरळ घरी जाऊ आणि दोन दिवसानंतर येऊन आणि फॉर्म वगैरे भरून घेतो मी. मी आता मित्राचं सामान घेणार आहोत दुकानात. आणि सेट आहे दुकानावर, एकदम आज खुश आहे वाटतं, आज बिझनेस जास्त झाला आहे सेटचा. सेट आज जास्तच खुश दिसतात, बिझनेस जास्त झालेला आहे. तर हे आहे आमच्या सेटचं दुकान आणि इथे आता आम्ही सामान खरेदी करणार आहोत.
कोणते एक किलो दो किलो
डाळ घेतोय.
कोणते कौन सा वाले
ही कशी किलो आहे? दीडशे रुपये किलो. मित्रांनो, ही बघा तुरीची डाळ दीडशे रुपये किलो. ही आहे, ही पण आहे, ही थोडीशी क्वालिटी एकशे पासष्ट रुपये किलो.
नहीं हो
एक सौ सत्तर.
ही आहे एकशे सत्तर रुपये किलो.
अरे जिंदा.
आणि ही ही महाग आहे का?
तीच महाग आहे, ही सगळं महाग आहे.
आपल्याला सारं सामान देणार आहे. हे मोठं दुकान आहे, किराणा दुकान आहे, हे होलसेल दुकान आहे. सो हे बघा, हे फ्राय नूडल्स घेतलेत,
घ्यायचं आहे, धने घ्यायचे आहे.
बटनवालाच भेटेल मग. मी बटर
तिथं
नाही प्यायचं नाही, पार्सलच घेऊया आपण.
पे ना हा दोन ग्लास.
ची गाडी आलेली आहे.
फायनली पूर्ण शॉपिंग झालेली आहे, सामान वगैरे घेतलेलं आहे. हे बघा, हे इथे सामान आहे पूर्ण. मँगो ज्यूस पण घेतला आहे पार्सल आणि आता चाललो आहे आम्ही घरी. सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघता येतील. धन्यवाद.